Vijapur road व सैफुल भागात एकमेव सर्व कंपनीचे सर्व मोबाईल असेसरीज एकाच ठिकाणी. ग्राहकांच्या विश्वासाचं ठिकाण म्हणजेच श्री साई मोबाईल शॉपी. आमच्याकडे सर्व प्रकारचे wireless Bluetooth, mobile charger, memory card, power bank cable, smart watch, Gorilla Glass व D+, earbuds, mobile battery, power bank, neck bands, TWS earbands, charger, speaker, V8, C type व तसेच आयफोनचे केबल्स व तसेच कम्प्युटर असेसरीज मिळतील. आमच्याकडे डिस्प्ले व टच स्क्रीनचे कामे करून मिळतील व तसेच आमच्याकडे सर्व स्मार्ट मोबाईलचे सॉफ्टवेअर करून मिळतील. तर मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या श्री साई मोबाईल शॉपी. आमचा पत्ता: गाळा नंबर 2, सोहम प्लाझा, भाजी मार्केट, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर. प्रोप्रायटर सुनील कालदे, 8459890188.